टू.
स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विशाल कोरडे, ब्रँड अँबॅसेडर, मतदार साक्षरता अभियान, जिल्हा अकोला आणि संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग सोशल फाउंडेशन. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात आम्ही प्रवास करतोय, प्रत्येक दिव्यांग मतदारापर्यंत पोहोचतोय आणि आज अमित सोळंके याच्याकडे आम्ही आलोय. अमित, तुला कसं वाटतंय, दिव्यांग सोशल फाउंडेशनची टीम आपल्याकडे आली आहे?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय. आणि तू मतदान करणार आहेस?
हो.
Hundred percent?
Yes.
आणि सव्वीस एप्रिलला जे मतदान केंद्रावर अ, दिव्यांग सोशल फाउंडेशनने पोहोचण्याची व्यवस्था केली आहे, त्याच्याबद्दल तुला काय वाटतं आणि तू येणार आहेस का आमच्यासोबत?
हो, आता येणार तर आहे पण हो, येणार आहे.
येस, येणार आहे. आणि तुला इतर दिव्यांगांना काय मतदान करण्यासाठी तू आव्हान करशील?
तर इतर दिव्यांगांना मी मतदानासाठी हे आवाहन करू इच्छितो की की बा तुम्ही दिव्यांग सोशल फाउंडेशनतर्फे जे तर जे तर जे वाहन तर जे वाहन तर जे वाहनाची सुविधा केलेली आहे त्या वाहनाचा लाभ घ्यावा आणि आणि मतदान करावं.
वा, फार सुंदर संदेश इथे अमित सोळंके यांनी दिलाय. स्वतः दिव्यांग असून त्याला आपल्या दिव्यांगत्वावर मात करून पुढे जाण्याची इच्छा आहे आणि ते तो करतोय. विशेष म्हणजे इतर दिव्यांगांनाही मदत करतोय, त्याच्यासारख्या दिव्यांगांना तो प्रेरणा देतोय. तो मित्रांनो, आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सुद्धा दिव्यांग सोशल फाउंडेशन सोबत जुळावं. Zero nine four two three six five zero zero nine zero वर आपण कॉल करू शकता. सर्व दिव्यांगांना मदत करण्यासाठी संस्था कार्य करीत आहे. आपण सुद्धा या संस्थेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.